नातं आपल्या सावलीपासून आपणच शिकावे. कधी लहान तर कधी मोठे होऊन जगावे. शेवटी काय घेऊन जाणार आहोत सोबत, म्हणून प्रत्येक नात्याला हृदयातून जपावे. हाय, हॅलो, नमस्कार. मी अर्चना, Archie's Crafty Corner मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही गेलो होतो पिक्चर बघायला कृष्णा मॉलला. कांतारा 2 पिक्चर लागला होता तिथे. तर आम्हाला 5 मिनटं लेटच झालं जायला, पिक्चर सुरू झाला होता. आणि खूप छान आहे, सस्पेन्सिव्ह पिक्चर आहे, खूप छान आहे, देवावर आधारित. नक्की बघा तुम्ही पण जाऊन, खूप सुंदर आहे पिक्चर. काल शनिवार होता, शनिवारी गेलो आम्ही. माझी मुलगी आली होती, 2 दिवसाच्या सुट्ट्या होत्या म्हणून तिला. तर मग तिला बोर होऊ लागलं होतं, म्हटलं चला पिक्चरला जाऊन यावं. तसंच मॉलमध्ये काही शॉपिंग केली आणि मग पिक्चर संपला. त्यानंतर थोडं तिथं मॉलमध्ये फिरलो वगैरे, काही शॉपिंग केली आणि मग आता चाललो घरी. 6:30 वाजले होते आम्हाला घरी यायला. मग त्याच्यानंतर घरी आलो आणि मग संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे केला आणि संध्याकाळी मग दिवे धूप वगैरे लावले दरवाजामध्ये आणि असा दिवस पूर्ण घालवला आज बाहेरच. आणि बरं वाटलं, कधीतरी असं फिरायलाही पाहिजे, नुसतं घरात घरात बोर होतं. आणि मुलांनाही तेवढंच फ्रेश वाटलं आज बाहेर जाऊन आलो तर. आणि आईस्क्रीम वगैरे खाल्ली मुलांनी, तर त्यांचं फेवरेट आईस्क्रीम वगैरे असले की मज्जाच मज्जा त्यांची. असं बरं वाटलं, मलाही छान वाटलं आज बाहेर जाऊन आले तर. अशा पद्धतीत आज शनिवारचा दिवस गेला आमचा. चला तर बाय बाय, परत पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया.